मिरजेतील महात्मा गांधी उद्याना शेजारील अखेर ती पानपट्टी महापालिकेने काढली, उपायुक्त स्मृती पाटील आक्रमक. मिरजेत अतिक्रमण हटाव मोहीम अजूनही सुरूच असून महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त स्मृती पाटील यांनी अतिक्रमण निर्मूलन पथकासह महात्मा गांधी उद्याना शेजारील अतिक्रमण पूर्णतः मोकळे केले आहे. गेल्या काही दिवसांपासून उद्यानाशेजारी असणारे पानपट्टी खोके महापालिका प्रशासनाने हटवताना अनेक अडचणी येत होत्या. पानपट्टी धारकाने कारवाईच्या विरोधात शनिवारी अंगावर आणि दुकानात पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता, तर महापालिकेने सदरचे खोके काढून घ्यावे असे सांगितले होते. कालची कारवाई अर्धवट झाल्यावर मात्र रविवारी पुन्हा उपायुक्त स्मृती पाटील यांनी लवाजम्यासह घटनास्थळी दाखल झाल्या. काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते, परंतु महापालिका प्रशासनाने संपूर्ण पोलीस बंदोबस्तात आपला बुलढोझर अखेर चालवला. सदरचे खोके तेथून हटवले. महापालिका प्रशासनाने शहरातील मार्केट परिसरातील अतिक्रमणित आस्थापने काढण्यासाठी कोणतेही प्रेशर ग्राह्य धरले जाणार नाही. अतिक्रमणित आस्थापने असल्यास स्वतःहून काढून घ्यावीत, अन्यथा महापालिका प्रशासन ही कारवाई सुरूच ठेवण्याचा इशारा उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिला आहे. यावर पानपट्टी खोकेधारकांनी गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षांपासून पानपट्टीचा व्यवसाय करत असल्याचे सांगून महापालिकेला भाडे देत असल्याचे सांगितले. तर या संदर्भात माननीय न्यायालयात याचिका दाखल असून सुद्धा महापालिकेने सदरचे खोके जेसीबीच्या सहाय्याने हटवले असल्याचा आरोप यावेळी पानपट्टी खोकेधारकांनी केलेला आहे.
सगळ्यांनाच माहिती आहे की मिरज मार्केट एरियातलं सगळं जे काही अतिक्रमण आहे, माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण मोहीम झाली होती. पण एक जे रंगीला पान शॉपबाबत सगळ्यांचाच आक्षेप होता आणि सगळ्यांना असं कुठंतरी वाटत होतं की महापालिका त्यांना अभय देते का, पण तसं काही विषय नव्हता. एक कोर्ट मॅटर होतं आणि त्याचा आम्ही लिगल ॲडवाईस घेतलं, त्यामध्ये कसलाही स्टे नव्हता. पण त्यामुळं आज काल आम्ही काढण्याचा तो प्रयत्न केला, पण त्या लोकांनी जे खोकीधारक होते त्यांनी पेट्रोल डिझेल ओतून एक अनहोनी करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळं कुणाच्या तर जीविताच धोका होऊ शकतो. खरं म्हणजे आम्हाला खोकंही तोडायचं नव्हतं, आम्ही त्यांना कालपासून सूचित करत होतो की आपलं खोकं काढून घ्यावं, पण त्यांनी चुकीच्या मार्गाचा अवलंब केला. आज आम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन सदरचं खोकं काढलेलं आहे. एवढंच आम्हाला नागरिकांना किंवा खोकेधारकांना सांगायचं आहे की खोके किंवा काय असेल, जसं शहर वाढेल तसं तसं पुढचे सगळी गणितं बदलणार आहेत. रस्ते मोठे पाहिजेत किंवा रस्त्याचे विस्थापित होणार या बाबीचा विचार व्हावा आणि चुकीच्या मार्गाचा अवलंब केला, जसं डिझेल ओततो, पेट्रोल ओतून घेतो किंवा मॉब गोळा करायचं, प्रेशर आणायचं, त्यामुळं असं काही प्रेशर आणल्यामुळं कारवाई थांबणार नाही, तर नियमान्वये कारवाई होणारच आहे. एवढा एकच संदेश मी यामार्फत देत आहे.
खोकाधारक रियाज कुतुबुद्दीन पठाण. माझा इथं पस्तीस चाळीस वर्षे व्यवसाय होता पानपेटीचा आणि मी माझा खोका नंबर आहे तेहतीस वीस. महापालिकेचा मी भाडं भरत होतो काय, आणि आता कोर्टाची तारीख होती माझी आठ बारा दोन हजार पंचवीसला, तरी देखील म महापालिकेने येऊन माझा खोका पोलीस प्रोटेक्शन घेऊन खोका नासधूस करून तोडून गेला.
Bureau report, S B N Marathi, Miraj.